नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात महसूल अधिकाऱ्यांना चक्क संविधान उद्देशिका आणि राजमुद्रेचा विसर. पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे संतप्त, थेट जाऊन विचारला जाब, दिला आंदोलनाचा इशारा. कोरेगावच्या नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये प्रांताधिकारी कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय स्थलांतरित झाले आहे. या कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच भला मोठा फलक लावण्यात आला आहे, मात्र त्यावरील राजमुद्रा गेले तीन महिने गायब झालेली आहे. त्याचबरोबर संविधान उद्देशिका देखील लावण्यात आलेली नाही. ज्या संविधानावर आणि राजमुद्रेवर देश चालतो त्याचाच विसर लोकसेवक असलेल्या अधिकाऱ्यांना जर पडत असेल तर कदापि योग्य ते नाही. येत्या दोन दिवसात संविधान उद्देशिका आणि राजमुद्रा कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर न बसवल्यास टाळेठोक आंदोलन केले जाईल, असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी दिला आहे. रमेश उबाळे हे कार्यकर्त्यांसमवेत सोमवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत शासकीय कामकाजाच्या अनुषंगाने गेले होते. त्यावेळी प्रवेशद्वारावरच भल्या मोठ्या फलकावरील राजमुद्रा गायब असल्याचे त्यांना दिसून आले. त्याचबरोबर संविधान उद्देशिका लावली नसल्याचे निदर्शनास आल्यानंतर ते प्रचंड संतप्त झाले. त्यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना थेट जाऊन जाब विचारला. ज्या भारत देशाची घटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली आहे, त्याचबरोबर जे संविधान त्यांनी देशाला दिले आहे त्याचा विसर लोकसेव लोकसेवक असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना पडत असेल तर याहून मोठे दुर्दैव नाही. असे अधिकारी या खुर्चीवर बसणे योग्य नाही. त्यांनी थेट राजीनामा देऊन घरी जावे. तुम्ही खुर्च्या रिकाम्या करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे अधिकारी येथे काम करतील, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी रमेश उबाळे यांनी व्यक्त केली. कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर पत्रकारांशी बोलताना त्यांनी येत्या दोन दिवसात कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर आणि दर्शनी भागात संविधान उद्देशिका आणि राजमुद्रा न लावल्यास टाळेठोक आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. दोन दिवसांमध्ये प्रशासनाला जाग आली नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांच्या विचारांचे अनुयायी काय करू शकतात हे संपूर्ण सातारा जिल्ह्याला माहिती आहे. प्रशासनाने ही बाब लक्षात घ्यावी असा इशारा देखील उबाळे यांनी दिला आहे.
समोर आली की इथं जे तहसील आणि प्रांत कार्यालयाचे फलक लावलेले आहे त्याच्यावरची राजमुद्रा पडलेली आहे. गेले तीन महिने झालं ही राजमुद्रा पडलेली आहे. तहसीलदार आणि प्रांतसाहेब याच पॅसेजमधून आत कार्यालयात जातात, पण त्यांना ही राजमुद्रा पडलेली दिसलेली नाही.
आणि याच्यापेक्षा लाजीरवाणी बाब अशी आहे की हे कार्यालय चालू झालं, पण इथं संविधान उद्देशिका जसं कलेक्टर ऑफिस असेल किंवा जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर संविधान उद्देशिका मोठ्या याच्यात लावलेली आहे, तर या कार्यालयात मात्र असं काही दिसत नाही आहे. ज्या संविधानावरती हा देश चालतो, ज्या संविधानावरती हे सगळे पदाधिकारी, मंत्री किंवा एक सरकार चालतं, त्या संविधानाला इथं नेमका काय दर्जा आणि काय स्थान आहे याचा उलगडा प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेबांनी करावा. जर आपण संविधान आणि बाबासाहेब मानत नसाल तर कृपया राजीनामा देऊन आपल्या घरी जावं. आम्हालाही अशा अधिकाऱ्यांचं इथं काही एक काही काडीमात्राची आम्हाला गरज नाही आहे. जो बाबासाहेब आणि संविधान मानेल अशाच अधिकाऱ्यांनी या कार्यालयात येऊन सर्वसामान्य जनतेची सेवा करावी असं मी या ठिकाणी आव्हान करतो. आणि जर दोन दिवसाच्या आत संविधान उद्देशिका आणि राजमुद्रा जर आपल्या कार्यालयात लावलेली दिसली नाही तर टाळे ठोकं आंदोलन या ठिकाणी मी आणि माझे कार्यकर्ते करू. त्याही त्या दोन दिवसांनी जरी त्यांना जाग नाही आली तर नुसते टाळे ठोकून आम्ही शांत बसणार नाही. आम्ही पण बाबासाहेबांच्या अवलादी आहोत. संविधानाचा जो मान सन्मान करणार नाही त्याची जागा कशा पद्धतीने दाखवायची हे सातारा जिल्ह्याला आम्ही दाखवून देऊ.